महायुतीचा धर्म पाळून सावंतवाडी कुडाळ विधानसभा मतदारसंघात काम केलं, त्यात भाजपचं नुकसान झालंय अशी खंत भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केली आहे. संपर्कमंत्री उदय सामंत यांच्या पक्षप्रवेशाच्या वक्तव्यावर ते बोलत होते.
विशेषतः मला सावंतवाडी मतदारसंघाबद्दल सांगायला एक विषय सांगितला पाहिजे की त्या मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार स्वीकारून त्याला विजयी करण्यासाठी खरं तर भारतीय जनता पार्टीचं खूप मोठं नुकसान केलं. आमच्या पक्षातले जुने जाणते कार्यकर्ते, काही युवक कार्यकर्ते, काही खूप वर्ष राजकारणात सक्रिय असलेली जिल्हास्तरीय मंडळी, ह्या सगळ्यांचं आम्हाला नाईलाजाने युतीचा आदेश पाळत नाही तर निलंबन करावं लागलं. म्हणजे भारतीय जनता पार्टीने वेळप्रसंगी आपलं स्वतःच्या पार्टीचं नुकसान करून या युतीचा धर्म पाळलेला आहे, युतीचा धर्म पाळलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, नेत्याला, आमचे देवेंद्रजी असतील, रवींद्र चव्हाण असतील आणि सगळीच मंडळी, हे सगळ्या राणे साहेब आहेत, या सगळ्यांनाच अपेक्षित असं आहे की युतीच्या या सगळ्या विषयामध्ये युती धर्म चांगल्या पद्धतीने पाळला गेला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.